आज आम्ही करत आहोत 1 किलो चिकनचा तांबडा पांढरा रस्सा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे तीळ, मगदबी, काजू, खसखस, आले, खडा मसाला, काळी मिरी, लसूण, लवंग, हिरव्या मिरच्या 4-5, पुदिना, 3 कांदे, 1 टोमॅटो आणि ओले खोबरे भरपूर पांढऱ्या रश्श्यासाठी. सर्वप्रथम आपल्याला चिकन 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस पहिला गरम करायचा आहे. गॅस चालू करून तिथे भांडे ठेवायचं आहे व इकडं आम्ही पाणी उकळायला ठेवले आहे. यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेल गरम झाल्यावर कडकडीत त्यामध्ये चिकन घालून घ्यायचं. 1 चमचा मीठ घालायचं व पाणी सुटूपर्यंत 4 मिनिट झाकून ठेवायचे. आता आम्ही पांढऱ्या रस्स्याची तयार करत आहोत. त्यासाठी आम्ही ओलं खोबरं भरपूर घेतलं आहे. आता मिक्सरमध्ये नारळाचं दूध बारीक करून घ्यायचं. खोबऱ्याचं आता आम्ही मिक्सरला बारीक करून घेतलं तर त्याचं नारळाचं दूध काढत आहोत. ओल्या नारळाचं आम्ही हे दूध काढून घेतलं आहे. त्यासाठी आम्ही गरम पाणी घातलं आहे. काढताना मिक्सरमध्ये गरम पाणी घालायचं, कोमट गरम पाणी तयार झालं आहे. मगाशी आपण ठेवलेलं आहे ते, त्यामध्ये गरम पाणी ओतून घ्यायचं. गरम पाणी घालून आता हे शिजायला ठेवायचं. 10 मिनटं शिजायला ठेवायचं. पांढऱ्या रस्स्यासाठी आपण मसाला करत आहोत. त्यासाठी आपण गॅसवर गरम करायला ठेवले आहे कढई. तीळ, काजू मंद आचेवर ते हलकंसं परतून घ्यायचं. ह्याला खसखस घालायची. थोड्या वेळानंतर त्यामध्ये आलं घालायचं, लसूण, ह्याला मंद आचेवर त्याचं परतून घ्यायचं हळूवारपणे व याचा मिक्सरमध्ये बारीक मसाला करून घ्यायचा. पांढऱ्या रस्स्यासाठी आम्ही टोमॅटो आणि कांदे भाजून घेत आहोत जाळीवर आणि लसूण, खोबरंसुद्धा. कढईमध्ये भाजून घेतलेला मसाला पांढऱ्या रस्स्यासाठी तयार केला आहे. आम्ही त्यामध्ये जिरंसुद्धा घालून घेतले आहेत. तांबड्या रस्स्यासाठी आम्ही पुदिना, कांदा, टोमॅटो, ओलं खोबरं, लसूण हे आता ह्याचा मसाला करणार आहोत. आलं पण आहे. तांबड्या रस्स्याचा मसाला तयार झाला आहे. 10-15 मिनिटांनंतर चिकन व्यवस्थित शिजून झाले. आता आम्ही खाली उतरून घेतले आहे. हे चिकनचं आम्ही अळणी पाणी काढून घेतलं आहे. पांढऱ्या रस्स्यासाठी फोडणीसाठी आम्ही 1.5 चम्मच तूप घेतलं आहे. तुपामध्ये खडा मसाला घालायचा, हिरव्या मिरच्या 2. त्यामध्ये पेस्ट घालायची, पांढऱ्या रस्स्यासाठी केली होती ती. हा मसाला बारीक गॅस करून परतून घ्यायचं मंद आचेवर. गॅस बारीक करून घेतला व त्यात तमालपत्र 1 घातलं आहे, तुमच्या आवडीनुसार घालू शकता. गॅस बारीक करायचा व नारळाचं दूध ओतायचं. बारीक करायचं कारण नारळाचं दूध फाटण्याची शक्यता असते जास्त फास्ट केलं. बारीक करायचा मंद आचेवर गॅस व ह्याला बारीक मंद आचेवर 5-10 मिनिट उकळून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिकन चाळणी पाणी ओतून घ्यायचं. त्यामध्ये मीठ 1 चमचा टाकायचा व हळूहळूच हलवून घ्यायचं. मंद आचेवर गॅस करायचा, त्यामुळे पांढरा रस्सा चांगल्या प्रकारे शिजतो व त्याला उकळी येते व चवीला खूप स्वादिष्ट असतं. तांबड्या रस्स्याला फोडणी टाकली आहे. नेहमीप्रमाणे आपण चिकन करतो, चिकनचा रस्सा करतो, तसाच हा तांबडा रस्सा तयार करून घ्यायचा. अशा प्रकारे पांढरा तांबडा रस्सा तयार आहे. आमचं चिकनची थाळी तयार आहे आणि हा वटाणा गाजर भात आहे.
छान मस्त झाले.
झकास झाले.
आई, पांढरा रस्सा पी आणि कसा झालाय सांग.
झकास झालाय, झकास झालाय.